या देशाचं दुर्दैव आहे की पंतप्रधान धर्मावर बोलतात, त्यांना वाटतं धर्मावर बोललं की मतं मिळतील. बाळासाहेब थोरात. देशात आता परिस्थिती बदललेली आहे. भाजपा विरोधी लाट आहे. जनतेचा रोष देशभरात आहे. महायुती अडचणीत आहे. उमेदवारीचा निर्णय ते घेऊ शकत नाहीत. महाराष्ट्रात 40च्या आसपास महाविकास आघाडी जाऊन पोहोचेल असा मोठा दावा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केलाय. मीडियाशी बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. बेरोजगारी, महागाई, लोकांच्या समस्या यावर ते बोलत नाहीत. देशाचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान धर्मावर बोलतात, त्यांना वाटतं धर्मावर बोललं की मतं मिळतील. पंतप्रधान देशाचे आहेत, त्यांनी आतापर्यंत काय काम केलं, पुढे काय करू यावर बोललं पाहिजे. धार्मिक मुद्द्यावर ते बोलतात. मुस्लिम विरोधात ते बोलले की हिंदू गठीत होतील असं त्यांना वाटतं, अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
मधून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्या संदर्भातला एक कॅबिनेट नोट सुद्धा आहे, अशा प्रकारचा आरोप नरेंद्र मोदींनी केला आहे.
<laughs> खरं म्हणजे मला एक समजत नाही की पंतप्रधान आहेत ते देशाचे, देशाचा पंतप्रधान हा सर्वांचा असतो आणि त्यांनी ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस हे सांगितलं पाहिजे की आम्ही 5 वर्षात 10 वर्षात काय काय काम केलं, पुढच्या काळामध्ये आम्ही काय काम करणार आहोत, हे सांगून मतं मागितले पाहिजे. ही खरी पद्धत आहे. दुर्दैवानं आज त्यांची जी घसरण चाललेली आहे आणि त्यामुळे ते जे गडबडले आहे त्यामुळे विषय कशा पद्धतीनं वादावर नेता येईल आणि विशेषतः धार्मिक वादावर कसं नेता येईल हा प्रयत्न त्यांचा आहे. त्यांना असं वाटतं की मुस्लिमांच्या विरुद्ध रोष दाखवला की हिंदू मतं गठीत होतील, हे त्यांना जे वाटतं तो अंदाज त्यांचा फसणार आहे. या पद्धतीनं खरं म्हणजे माननीय पंतप्रधान पद आहे, त्यांचा सन्मान आम्ही करतो, परंतु त्यांचं जे वागणं आहे ते गावावरच्या पारावर बसलेल्या माणसासारखं आहे.
त्यांचा जो काही आरोप आहे, काँग्रेसने असा प्रयत्न केला होता कर्नाटकमध्ये किंवा काँग्रेसने केलं देखील कर्नाटकमध्ये ओबीसीमध्ये
नाही, असं आहे की याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक धर्मामध्ये काही ज्या आहेत जाती, त्याच्यातच जाती जाती आहे, त्याच्यातच OBC हे प्रकार सगळ्या याच्यामध्ये आहेत, सर्व धर्मामध्ये आहेत. आपण आरक्षणाचं ज्यावेळेस चर्चा करतो मुस्लिम समाजाला, याचा अर्थ धर्माला नाही आरक्षण देत, त्या जातींना आपण देत असतो. त्या समाजामध्ये त्या धर्मामध्ये असलेल्या ज्या जाती पोट जाती असतात त्यावर आधारित ते गोष्टी आहेत.
काँग्रेसचा जो मोदी म्हणताय,
त्यांना खरं म्हणजे या देशाचं म्हणजे दुर्दैव, या निवडणुकीचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान फक्त धर्मावर बोलतात आणि त्यांना असं वाटत असतं की धर्मावर बोललं की आपले मतं गोळा होतील. आता ही स्ट्रॅटेजी 2 वेळेस चालली, आता फसणार आहे.
महायुतीच्या अनेक ठिकाणी उमेदवार हे ठरत नाहीत, काय वाटते?
गडबडच झालेली आहे सगळी त्यांची. अडचणीत आहे महायुती, अडचणीत आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं जे अलायन्स असतं ते सुद्धा आज अडचणीत आहे. जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की ते निर्णयच घेऊ शकत नाही कोण उमेदवार द्यावा याचा.
काँग्रेसचा जाहीरनामा अर्बन लक्षण एक्सरे आहे असं म्हणताय.
खरं सांगतो, पंतप्रधान पदाला न शोभणाऱ्या अशा काही गोष्टी दुर्दैवाने माननीय पंतप्रधान बोलत असतात आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. आपली बेरोजगारी असेल, आपली महागाई असेल, याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. देशामध्ये अर्थव्यवस्था सांगतात 5व्या क्रमांकाला, पण दरडोई उत्पन्न किती म्हटलं तर 140वा नंबर आहे आपला जगामध्ये दरडोई उत्पन्नाला. अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकाला म्हणता म्हणजे इंग्लंडच्या बरोबर. हे जे आहे ना, याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. कोणत्या गोष्टी आपण करतो आहोत आणि पुढे कसं जाणार आहोत हे सांगितलं पाहिजे. ते सोडून द्यायचं आणि कुठेतरी दिशा लोकांच्या विचाराची दिशा जी आहे की रोजगाराच्या संदर्भात, महागाईच्या संदर्भात जे रोजच्या प्रश्न आहेत लोकांचे, व्यथा आहेत, समस्या आहेत, त्यावर लक्ष केंद्रित होऊ द्यायचं नाही, त्यांना कुठेतरी दुसरीकडे विचार करायला लावायचं, याकरता चाललेली केविलवाणी धडपड भारतीय जनता पक्षाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.